हाय हॅलो नमस्कार मंडळी, तर इकडे बघू शकता छान अशी मस्त चूल पेटवून वगैरे घेतली आणि इकडे भरपूर असं ऊन पण आहे बघा. आणि तर चला तुम्हाला आज मस्त अशी एक रेसिपी शेअर करते तुमच्याशी. तर इकडे बघू शकता बेल्ट आणि वाटीमध्ये घेतलं छो थोडंसं शेळीचं दूध. शेळीच्या दुधाचा चहा इतका भन्नाट होतो ना, खरंच अप्रतिमच. आणि थोडंसं पाणी, तर इकडे घेतले मी अर्धी वाटी पाणी आणि त्यामध्ये चहा पावडर आणि साखर टाकून घ्यायची. तर चहा पावडर जास्त ती जास्तच टाकायची बघा. चहा मस्त बनवण्याची ही एक महत्त्वाची माझी तरी स्ट्रीक आहे. चहा पावडर जास्तीचा आणि दुधाच्या चहालाच बरं का, जर कोरा चहा करायचा असला ना ब्लॅक टी, तर त्याच्यासाठी जास्तीची चहापत्ती वापरायची नाही. तर चला इकडे मस्त असं ते बेल्ट त्या तव्यावर बसत नव्हतं म्हणून ना मी पकडून बेल्ट धरलं आणि छान असा तो चहा शिजवून घ्यायचा. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा आणि खरंच तुम्ही पण नक्की एकदा बेलट्यातला चहा ट्राय करा. तर इकडे मस्त असा चहा शिजला आहे आणि त्यामध्ये मी दूध ओतून घेतलं बघा शेळीचं. आणि शेळीचं दूध तर तुम्हाला माहितीच आहे की ही औषधी असतं आणि असं म्हणतात की शेळीचं दूध वास मारतं, पण असं काहीच नाही आहे, कारण आम्ही शेळीच्या दुधाचाच चहा पितो सगळेच. आणि घरच्यांचा सगळ्यांचा प्रश्न होता की बेलट्यामध्ये चहा कसा करता येतो, कारण ते जळतं ना पूर्ण. मग मला माहितीच होतं, एकदा आधी मी ट्राय केलं होतं. तर चला म्हटलं तुम्हालाही दाखवते, घरच्यांना पण दाखवलं. आणि तर इकडे बघू शकता, आणि ते बेल्ट खरंच खूपच तापलेलं असतं, त्याच्यामुळे ना चहा बेल्ट किती जरी बाहेर काढलं तरी तो उतू जायचा तो जातोच. तर इकडे बघू शकता चहा पूर्ण उतू गेला आणि थोडासाच राहिला. तर चला आता ह्याच्यासाठी खूप जण बसले होते ह्याच्यासाठी, कारण ह्याच्यामध्ये ह्या बेलट्यातली जी काही ती चव असते ना, खरंच खूपच वेगळी आणि अप्रतिम असते बरं का. खरंच खूपच वे इतका टेस्टी चहा झाला होता ना, थोडा थोडासा आला पण एकदम चहा पेल्याचं फील मात्र या बेलट्याच्या चहातूनच भेटतं, कारण मला तरी भेटलं. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा बेलट्यातला चहा. तर चला गुळाचा चहा पण तुमच्यासाठी नक्की एकदा ती पण सांगते आणि बनवते. तर खरंच खूपच मस्त आणि अप्रतिम झालेला. सानू पण होती मला जोडीला. तर चला बाय, कसा झाला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.